खडसे साहेब,
महोदय, मी एक मिनिट जास्त वेळ घेतो यासाठी की या प्रकरणाची संपूर्ण माहिती मला आहे. 1999 पर्यंत प्रकल्पग्रस्तांना सरळ सेवेनं 5% आरक्षण ठेवून नोकऱ्या दिल्या जात होत्या आणि 95 ते 99च्या कालखंडात जवळपास 15-16 हजार नोकऱ्या ह्या प्रकल्पग्रस्तांना पहिल्यांदा देण्यात आल्या. पहिल्यांदा 5% आरक्षण धरून जिल्हाधिकाऱ्याकडे कुणाला लिस्ट तयार करून सिनियरिटी लिस्टप्रमाणे नावं घेऊन त्या त्या विभागांना राज्यातील सर्व खाते, सर्व महामंडळांमध्ये या नोकऱ्या देण्याचा प्रयत्न केला. नंतर माझ्याच मतदारसंघामधला म्हणजे जळगाव जिल्ह्यातला एक व्यक्ती हा हायकोर्टामध्ये गेला. हायकोर्टामध्ये गेल्यानंतर त्या हायकोर्टामध्ये ही केस चालली, त्यावेळेस सरकारच्या बाजूने नीट मांडणी केली गेली नाही आणि हायकोर्टामध्ये माननीय सर्व उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या नुसार म्हणजे पूर्वीचा निर्णय जो होता, तुम्ही जर आदेश काढले तर 5% आरक्षण ठेवून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्याच्यामध्ये रिझर्वेशन्स नव्हते, काही नव्हतं, त्यामध्ये जर 5% आरक्षण ठेवून आपल्याला नोकऱ्या देत होतो, आपण देत होतो. पण नंतरच्या कालखंडामध्ये हे नियम बदलले आणि त्यांनी मग स्वतः इंटरव्ह्यू घ्या आणि मग स्वतः जी प्रचलित पद्धती आहे त्या प्रचलित पद्धतीनुसार यांना द्या. म्हणजे मूळ त्यांचा जो अधिकार होता, त्यांना जो अधिकार दिला होता सरळ सेवेने नोकरी देण्याच्या संदर्भामध्ये काढून घेतला गेला. माझा प्रश्न असा आहे, तुम्ही हायकोर्टाचं नाव नेहमीच सांगता की हायकोर्टामुळे असं झालंय. आज प्रकल्पबाधितांची संख्या या राज्यामध्ये लाखोने आता, कारण आपण 25 वर्षात एकही नोकरी दिली नाही, एकही नोकरी देऊ शकलो नाही आपण या कारणामुळे. 25 म्हणजे लाखोच्या संख्येनं प्रकल्पग्रस्त आहे. प्रकल्पग्रस्त त्यांचे घरं जातात, दारं जातात, जमिनी जातात, बुडतात, संसार उद्ध्वस्त होतात. आणि अशा ठिकाणी कर्मचारी रिटायर्ड झाला, अनुकंपावर नोकरी, कुणाचा अपघात झाला, अनुकंपावर नोकरी, विशेष म्हणून पहिलवान झाला, अनुकंपावर नोकरी, खेळाडू म्हणून आला त्याला नोकरी. आणि जर तो घरदार उद्ध्वस्त होता, संसार उद्ध्वस्त होतो, पिढ्यानुपिढ्याची जमीन त्याची जाते, त्याला बाकी नोकरीपासून वंचित ठेवलं जातं. राज्य सरकारला माझी सूचना आहे की हायकोर्टाच्या निर्णयाचा नीट अभ्यास करा, पहिली गोष्ट. आणि निर्णय म्हणजे काय, कायदा थोडीच आहे, एका विशिष्ट केसमध्ये दिलेला तो निर्णय आहे, तो राज्याला जरी लागू झाला असला तरी माझी विनंती राहणार आहे की याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करा आणि राज्य सरकारने स्वतंत्र निर्णय घ्या आणि पूर्वीचा निर्णय आम्ही लागू करतो अशा स्वरूपाचा घेऊन.
खडसे साहेब, खडसे साहेब, खडसे साहेब, 15 मिनिटं झालेत लक्षवेधीला, आता आपल्याला पुढे जावं लागेल म्हणून आपण हा
आणि एकच मिनिट, राज्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हा.
म्हणजे तुम्ही या संदर्भामध्ये राज्य सरकारने वेगळा निर्णय घ्यावा, निर्णय घेऊन त्याच्या धोरणात्मक निर्णय बदलवा. हे कोर्टाचा निर्णय अंतिम निर्णय नाही आहे. आपण कायदा बदलवू शकतो, कायद्यात दुरुस्ती करू शकतो आणि त्यामुळे तशा पूर्वीच्या कायद्याचं 5% जे आरक्षण होतं तशा स्वरूपाची दुरुस्ती कायद्यामध्ये करण्याच्या संदर्भात राज्य सरकार कारवाई करणार का?
नाही नाही.